नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव आहे shilwant ingle vlog. हा माझा दुसरा ब्लॉग आहे. याच्या अगोदर मी माझा पहिला ब्लॉग अपलोड केला आहे, तो तुम्ही सर्वांनी बघितला, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि खंत एकच वाटते की मला अजून कुणी सपोर्ट केला नाही व माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण केले नाही. माझा आवाज थोडा खराब येणार आहे, कारण माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे आवाज असा निघणार. तर तुम्ही मला कृपया सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय माहीत तुम्हाला माझं चॅनल आवडलं नाही का मी आवडत नाही. याच्यानंतर मी तुम्हाला वेगवेगळे ब्लॉग तुमच्यासमोर घेऊन येणार आहे आणि तुम्ही कधी न पाहिलेले असे वेगवेगळे ब्लॉग या माझ्या यूट्यूब चॅनलमार्फत मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुमचा सपोर्ट मला मोटिवेशन देतं, त्यासाठी प्लीज मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हीच तुम्हाला विनंती आहे. तब्येत बरोबर नसल्यामुळे मी एवढंच बोलू इच्छितो. <coughs> लवकरच माझा दुसरा ब्लॉग घेऊन येणार आहे आणि दुसऱ्या ब्लॉगमध्ये मी माझ्या गावाचा व्ह्यू दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.